अबोल प्रेम. विलासराव आता नोकरीवरून निवृत्त झाले होते. काही वर्षांपूर्वीच त्यांच्या पत्नी स्वर्गवासी झाल्या होत्या. आता त्यांचं कुटुंब म्हणजे मुलगा, सून, नातू एवढंच होतं. विलासरावांनी सकाळी पेपर पूर्ण वाचला होता. तरीही वेळ जात नाही म्हणून संध्याकाळच्या वेळी पेपर चाळत बसले होते. तोपर्यंत त्यांच्या सुनेने प्रियाने त्यांना विचारलं, बाबा तुम्ही रात्रीच्या जेवणात काय खाणार आहात? कारण आम्ही सगळे बाहेर जाणार आहोत. बरं. विलासराव स्वतःशीच पुटपुटत म्हणाले, आज तर रविवार पण नाहीये आणि कोणाचे लग्न पण नाहीये, मग कुठे चालले असतील? जाऊ दे, मला काय करायचं. या वयात आपल्या विचारांना झटकत त्यांनी पेपर टेबलावर ठेवला व प्रियाला म्हणाले, असं कर बाळा, तू मला एक भाकरी कर, मी दुधासोबत खाईन. त्यावर प्रिया म्हणाली, बाबा सकाळच्या दोन पोळ्या शिल्लक आहेत, जर तुम्ही त्याच. प्रियाने आपलं वाक्य अर्ध्यावरच सोडलं, पण प्रियाच्या मनातलं विलासरावांना समजलं होतं. सकाळच्या पोळ्या खाल्ल्या तर पोटात गॅस होईल आणि सकाळी तिखट मसाल्याची भाजी बनवली होती, त्यामुळे त्यांना सकाळपासूनच आंबट ढेकर येत होती. या वयात पोटाला सांभाळणं म्हणजे जरा अवघडच होतं आणि पोट बिघडलं तर वरून त्यांचं ऐकून घ्यावं लागेल. ते प्रियाला म्हणाले, या वयात मी सकाळच्या पोळ्या खाऊ शकत नाही. तुला थोडा ताप होईल, पण ताजी भाकरीच बनव माझ्यासाठी. एक भाकरी केली तरी चालेल. मग प्रियाला जरा रागच आला. ती पुटपुटत उठली, आता एक बनवा किंवा दहा, काम तर करावंच लागणार. भाकरी करा, मग भांडी घासा, किचन ओटा साफ करा, दिवस रात्र यांचीच सेवा करा. तिचं ते पुटपुटणं विलासरावांच्या कानावर पडलं होतं. आकाशाकडे पाहत विलासराव म्हणाले, परमेश्वरा, भगवंता, एक भाकरी टाकायला काय त्रास होतोय? मी कुठे पंचपक्वान्न मागितली होती? हद्द झाली ही. त्यांना खूप राग आला होता, पण त्यांनी तो तसाच गिळून टाकला. आणि असेही राग तिथेच काढला जातो जिथे कोणी आपलं ऐकणारं असतं. आजकाल विलासरावांना जितक्या पटकन राग येत होता तितक्याच पटकन तो जातही होता. त्यांना त्यांची पत्नी शांताताईंची खूप आठवण आली. शांताताई असताना त्यांना कधीच शिळी भाकरी खाण्याची वेळ आली नाही. उलट गरम गरम भाकरीसोबत दही, ठेचा, पापड, लोणचं असायचं त्यांच्या ताटात आणि काय काय पण. आज हे आठवून त्यांना खूप वाईट वाटलं. सूनबाई राहू दे, मी सकाळच्या पोळ्या खाईन. उगाच तुला माझ्यामुळे त्रास नको. माझ्यामुळे तुम्हाला जायला उशीर व्हायला नको. मग प्रियाला काय बरंच झालं. प्रियाने विचारलं, बाबा तुम्ही चहा घेणार का?
चहा प्यायची अशी काही खास इच्छा नाही, पण तू स्वतःसाठी बनवणार असशील तर मग बनव. मला पण. हो, मी स्वतःसाठी बनवणार आहे, तुम्हालाही बनवते. मग विलासराव स्वतःलाच म्हणाले, सगळी संपत्ती अजूनही माझ्याच नावावर आहे. हे घर पण मी अजून मुलाच्या नावावर केलं नाही. मुलाने कधीही विषय काढला तर ते म्हणत, एकुलता एक मुलगा आहेस तू माझा. माझं सगळं तुझंच तर आहे. बँकेच्या खात्यात पण भरपूर पैसे आहेत, पण तरीही चहाच्या एका कपासाठी आणि एका ताज्या भाकरीसाठी तरसावं लागत असेल तर त्या म्हाताऱ्याचे काय हाल होत असतील, ज्यांच्याजवळ संपत्तीच्या नावावर भूतकाळातील आठवणींशिवाय काहीच नाही. शांताताईंच्या आठवणीने विलासरावांचे डोळे पाणावले. त्यांचं शांताताईंवर खूप प्रेम होतं, पण ते कधी बोलून दाखवू शकले नाही. अबोल प्रेम अबोलच राहिलं. शांताताईंची इच्छा पण ते रोजच्या धावपळीमुळे पूर्ण करू शकले नव्हते. संसार आणि जबाबदारी सांभाळता सांभाळताच शांताताईंच्या इच्छा कधी मौन झाल्या कळलंच नाही. आता विलासराव यांनी पाहिलं, निखिल ट्युशनवरून आला होता. त्यांनी आपली बॅग खाली टाकली आणि आपल्या आजोबांकडे धावतच गेला. आजोबा, चला ना खाली जाऊया खेळायला. बस एवढे क्षण सुखाचे होते त्यांच्या आयुष्यात. निखिलसोबत खेळताना विलासराव थोडा वेळ का असेना पण सगळं विसरून जात होते. विलासराव काही बोलण्याच्या आतच प्रियाचा आवाज आला, चल सोड आजोबांना, आज आपल्याला बाहेर जायचं आहे. बाबा ऑफिसमधून इतक्यात येतच असतील. आजोबांचा हात सोडून निखिल आईकडे पळत गेला. निखिल अवघ्या सात वर्षांचा होता. त्याच्यासोबत खेळण्यातच, त्याच्या सहवासातच विलासराव सगळी व्यथा विसरून जात होते. तेवढ्यातच प्रियाने चहा आणून दिला. त्या चहामध्ये ना आलं ना इलायची, फक्त साखरेचे पाणी. मग त्यांनी तो चहा कसातरी घोटला आणि कप किचनमध्ये आणून ठेवला. मग ते बाल्कनीमध्ये जाऊन बसले. तेव्हा त्यांची नजर सुकलेल्या तुळशीच्या झाडाकडे गेली. विलासरावांनी एक तांब्या पाणी आणून तुळशीच्या झाडाला ओतले. त्यांना आठवलं की शांताताई रोज सकाळी तुळशीच्या झाडाला पाणी घालायच्या. संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावायच्या. किती संस्कार, किती परंपरा ती आपल्यासोबत घेऊन गेली. थोड्या वेळाने त्यांच्या लक्षात आलं की तुळशीच्या झाडाचं हास्य आता परत आलं आहे. ते आता टवटवीत झालं होतं. शांता, अजूनही मला आणि या घराला तुझी गरज होती. तू मला का एकटं सोडून निघून गेलीस? विलासरावांचे डोळे पाण्याने भरून आले. इतक्यात त्यांच्या मुलाने हाक मारली, बाबा, आतमध्ये येऊन बसा, बाहेर थंड हवा सुटली आहे.
बाबा, आज ऑफिसमध्ये फॅमिली पार्टी आहे. आम्ही तिकडेच चाललोय. मग ते आत येऊन बसले. मुलगा, सून, नातू सगळे जायला निघाले. बाबा तुम्ही पण येता का असं खोटं खोटं सुद्धा मुलाने त्यांना विचारलं नाही. बाबा तुम्ही जेवण करून झोपा. आम्हाला यायला उशीर होईल. उशिरापर्यंत जागणं तुमच्या तब्येतीसाठी चांगलं नाही. आमच्याकडे दुसरी चावी आहे. खूप काळजी आहे माझ्या तब्येतीची असं दाखवतोय. मागच्या आठवड्यापासून बोलतोय, डॉक्टरांना भेटूया, शुगर बीपी चेक करूया. थोडंसं चाललो तरी दम लागतो आहे. चक्कर आल्यासारखं वाटतंय. पण मुलगा म्हणतो, हे तर म्हातारपणी होतच असतं. पोरा, म्हाताऱ्या बापाजवळ बसायला तुला वेळ नाही, पण पार्टीसाठी वेळच वेळ आहे. माझ्याकडे फॅमिली पार्टी म्हणतोय, पण बाप काय फॅमिलीमध्ये येत नाही का? असे असंख्य विचार डोक्यात चालू असतात विलासरावांच्या. पण प्रत्यक्षात हो म्हणून ते हॉलमध्ये खुर्चीत येऊन बसतात. एवढ्यात त्यांचं लक्ष समोर असलेल्या शांताताईंच्या फोटोकडे जातं. ते त्या फोटोकडे टक लावून बघत राहतात आणि परत जुन्या आठवणीत हरवून जातात. शांताताईंचा फोटो ते हातात घेतात. तो फोटो त्यांना आता धूसर दिसत होता, कारण त्यांचे डोळे अश्रूंनी भरले होते. शांता, तू असतीस तर हा एकटेपणा जाणवला नसता आज मला. आपण दोघांच्या साथीने हे म्हातारपण निभावून नेलं असतं. म्हातारपणी जशी कडक पदार्थ चावता येत नाही तसेच कडक शब्दही ऐकवत नाही गं. तू सोबत असतीस तर जुन्या दिवसात रमलो असतो. तू निघून गेलीस आणि आयुष्याची घडी विस्कटून गेली. त्यांनी तो फोटो आता घट्ट उराशी धरला. जोरात म्हणाले, शांता. फोटोकडे बघतच ते म्हणाले, माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. त्यांच्या श्वासाची गती वाढली. पाय लडखडले. काही कळायच्या आतच विलासराव या जगातून निघून गेले. आपल्या पत्नीला भेटायला कायमचेच. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.